नमस्कार, Edu Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजच्या शैक्षणिक बातम्याच्या सेगमेंटमध्ये बातमी आहे ती राज्यामधील सर्वच विद्यापीठांच्या विभागांचेही होणार आता ranking. एन आय आर एफच्या धर्तीवर महाराष्ट्रात यू डी आर एफ उपक्रमास सुरुवात. याद्वारे प्राध्यापकांना विशेष विभागाची दर्जात्मक उंची वाढवण्यास मिळेल प्रोत्साहन. बघा, शिक्षण क्षेत्रातही हेल्दी स्पर्धा झाल्यास समाजाच्या पर्यायाने देशाच्या विकासाच्या दृष्टीने बरंच काही चांगलं करू शकतो. याच उद्देशाने केंद्र सरकार National Institute of Ranking Framework हा उपक्रम राबवित आहे. त्याच धर्तीवर आता राज्यातही university department ranking framework हा उपक्रम राबवून हेल्दी स्पर्धा घडवली जाईल. यात उत्कृष्ट ranking मिळवणाऱ्या मिळवणाऱ्यांना योग्य बक्षीस मिळणार आहे. त्याचबरोबर विभागाच्या पातळीवर चालणाऱ्या उपक्रमांची नोंद घेतली जाणार असल्याने काम करणाऱ्यांना यातून बळ मिळणार आहे. याबाबत उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेश देवळाणकर म्हणाले की, राज्यातील अनेक विद्यापीठात विविध विभाग त्या त्या पातळीवर उत्कृष्ट काम करीत आहे, पण त्यांची म्हणावी तशी नोंद घेतली जात नाही. या स्पर्धेच्या निमित्ताने राज्यभरातील ते ते विभाग राबवत असलेले उपक्रम आणि त्यातून समाजाला मिळणारा लाभ याची एकत्रित माहिती राज्य सरकारकडे उपलब्ध होणार आहे. तसेच उत्कृष्ट कामांचा गौरव होणार असून मागे पडणाऱ्या विभागांना त्यांच्या त्रुटी निदर्शनास येणार आहेत. त्यामुळे अडचणी दूर करून प्रगतीची वाट धरणे अधिक सुलभ होणार आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने योग्य संशोधन समाजासमोर येईल आणि त्यातून सम सकारात्मक बदल घडतील आणि इतरांना प्रेरणा देखील मिळेल. तसेच नॅशनल इन्स्टिट्यूट ranking फ्रेमवर्कची पूर्वतयारी म्हणून university department ranking फ्रेमवर्क या उपक्रमाकडे आपण पाहिले पाहिजे. विभागनिहाय पब्लिकेशन काय आहे, त्यांनी किती प्रोजेक्ट पूर्ण केले, प्रत्येक विभागाकडे खूप सारे डॉक्युमेंटेशन आहे, परंतु राज्यात एकत्रित डॉक्युमेंटेशन झालेले नाही. त्या त्या विभागानेच यात संकलन केलं तर अधिक चांगलं होईल.
विद्यापीठातील विभागांना तुलनेने शैक्षणिक स्वातंत्र्य उपलब्ध असते. त्यातही विज्ञान विभागांना मोठे अर्थसहाय्य उपलब्ध असते. काही विभाग संशोधन आणि शिक्षण यात उत्तम कामगिरी करतात. विद्यापीठ विभाग मानांकन प्रणाली चालू केल्यास विद्यापीठांतर्गत आणि आंतरविद्यापीठीय विविध शैक्षणिक विभागांमध्ये दर्जा उंचावण्यासाठी स्पर्धात्मक वातावरण निर्माण होईल. स्पर्धेतून घडवले जाणारे.